मित्रांनो, आताच प्राध्यापक दयानंद नेने यांच्याशी गप्पा मारत होतो आणि लाडकी बहीण या योजनेविषयी त्यांनी काही धक्कादायक अशी माहिती मला दिली. मी त्यांना म्हटलं की सरकार प्रेमाने लाडक्या बहिणींसाठी काही करताय, पण बँका तो प्रयोग विफल करतायत असं दिसतंय. लोकांसमोर हे आलं पाहिजे, कारण हा एक मोठा एक्सपोज आहे आणि याच्यामध्ये बरेच म्हणजे सरकार सकट सगळेजण एक्सपोज होणार आहेत. तर हा आजचा गौप्यस्फोटच आहे, पण तो माझ्याऐवजी प्राध्यापक दयानंद नेने करणार आहेत. सर, आता तुम्ही सूत्र हातात घ्या, कॅमेऱ्याकडे बघा आणि त्यांच्याशी बोला.
थत्ते साहेब, आत्ता मी येत असताना मला एक मेसेज आला एका सोर्सकडनं आणि त्यामध्ये ही माहिती जी दिली आहे लाडकी बहीण या योजनेसंबंधीचे जे पैसे लोकांच्या खात्यात जात आहेत त्या संबंधीची, तर मला वाटलं ती आपल्याला सांगतो पहिले आणि मग आपल्या माध्यमातून आपण हे जनतेपुढे पण मांडलं पाहिजे. आपल्याला आठवत असेल तर आपल्या एक 8 दिवसापूर्वीच्या एका व्हिडिओमध्ये आपण एक गौप्यस्फोट केला होता की जवळजवळ 15 लाख खाती अशी आहेत जी काय 1.5-1.75 कोटी अर्ज जे आलेले त्यातले 15 लाख अर्ज असे आहेत ज्यांच्यामध्ये त्यांनी एक एक रुपया जो सरकारने पाठवलेला ऍज अ टेस्ट केस, तर ते पैसे परत आले. म्हणजे ती खाती आयदर व्हॅलिड नव्हती किंवा मग ती इनॲक्टिव्ह होती, तर डॉर्मंट होती.
व्हॅलिड नाही, डॉर्मंट झाली,
आणि त्यावेळेला सरकारने ती स्तुत्य स्टेप घेतली होती की त्यांनी एक टेस्ट केस म्हणून करून बघितलं, म्हणजे निदान त्यांना माहिती मिळाली की किती खाती अशी आहेत जी डॉर्मंट आहेत. सरकारने त्यांना सांगितलं होतं की 15 दिवस आहेत अजून योजनेचे पैसे रिलीज व्हायला, जे 15 ऑगस्टला रिलीज होणार होते, तर तुम्ही तोपर्यंत ती खाती ऍक्टिव्ह करून घ्या, म्हणजे तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. आता जी माहिती आली आहे आपल्या हातामध्ये त्यामध्ये असं आहे की जवळजवळ 2 वर्षापासून अशी लाखो खाती होती की त्यात गेली 2 वर्ष काहीही व्यवहार झाले नव्हते, ती खाती ऍक्टिव्ह मोडमध्ये नव्हती किंवा त्याच्यामध्ये जी बेसिक रक्कम ठेवायची असते खातं आपलं हे ठेवण्यासाठी, ऑपरेटिव्ह ठेवण्यासाठी, तर ती बेसिक रक्कम जमा नव्हती किंवा त्यामध्ये बेसिक रक्कम जमा नसल्यामुळे ती बेसिक रकमे न असलेली पेनल्टी जी असते ती पेनल्टी आणि SMS चे चार्जेस, म्हणजे SMS मोड जर का तुम्ही ऍक्टिव्ह केला असेल तर त्याचे चार्जेस, अशी अनेक गोष्टींची थकबाकी त्या जवळजवळ लाखो खात्यांमध्ये होती.
ऑपरेटिव्ह
आणि जेव्हा आता 15 ऑगस्टला सरकारने हे पैसे 3000 रुपये अशा खात्यांमध्ये जमा केले तेव्हा बँकांनी सर्वप्रथम म्हणजे ते जे सगळे पैसे थकबाकी त्यांची होती ती वळती करून घेतली.
हो,
आणि ती वळती करून घेतल्यानंतर जेव्हा दंड, मिनिमम चार्जेस ठेवायच्यासाठी असलेला दंड, नंतर मेसेजचे चार्जेस, हे सर्व,
दंड आणि मिनिमम जे ठेवायचं आणि हे डॉर्मेंट ठेवल्याबद्दल
हो, आणि डॉर्मंट ठेवून जे ऍक्टिव्ह करण्यासाठी जे लागतात ते चार्जेस,
मग 3,000 पैकी काही बायकांना तर 1,500-2,000 पण नसतील मिळाले एवढे सगळे.
ते आता एक त्यांच्या प्रत्येक खात्यामध्ये ते वेगवेगळं असेल, पण त्यांना ते दंड भरायला लागल्यापेक्षा बँकेने ते वळते करून घेतले.
हो,
आता त्याच्या पुढे चकित करणारी बातमी हाती आली आहे. म्हणजे काय की महाराष्ट्र राज्याच्या सचिवांनी एक पत्र लिहिलंय किंवा एक सर्क्युलर काढलंय आपण म्हणू की ही जी रक्कम दिली जाते ही सरकारतर्फे भेट असल्या कारणाने बँकांनी अशा प्रकारची कुठचीही कथित रक्कम या रकमेच्या बदल्यामध्ये वळती करता कामा नये. आणि ही लाडकी बहीण योजना निधी जो आहे त्या योजनेतले सर्व पैसे हे डायरेक्ट लाभार्थींच्या खात्यात जमा झालेले पैसे त्यांना काढता आले पाहिजेत. ते त्यांच्या वैयक्तिक
कुठलाही दंड किंवा हे वळता करायचा नाही.
हा कुठलाही दंड वगैरे वळता करायचा नाही. आणि सर्वात हाईट म्हणजे ज्या महिला आणि बाल विकास मंत्री आहेत तर त्यांनी म्हणे अशी बातमी आहे, त्यांनी बँकांना असं पत्र लिहिलंय धमकी वजा की जर जी बँक अशा प्रकारचे पैसे वळते करेल त्यांच्यावरती आम्ही दंडात्मक कारवाई करू.
आदिती तटकरे पत्र लिहिलं,
आता राज्याचे मुख्य सचिव, हा एक आणखीन एक गोष्ट, अमरावतीचे जिल्हाधिकारी आहेत तर त्यांनी सुद्धा तिथल्या सहकारी बँकांना असं पत्र लिहिलंय की तुम्ही ह्या लाडकी बहीण योजनेमध्ये जे पैसे जमा होत आहेत त्यातनं कुठच्याही प्रकारचा दंड वसूल करता कामा नये. आता राज्याचे मुख्य सचिव किंवा एका जिल्ह्याचे दंडाधिकारी किंवा दस्तूर खुद्द मंत्री मॅडम यांची ही सगळी पत्र आणि वक्तव्य बघून मला हसू का रडू असं झालं होतं. कारण की लोक सर्वांना माहिती आहे आणि यांना माहिती असणं सर्वात जास्त अभिप्रेत आहे की बँका या रिझर्व्ह बँकेच्या नियमांप्रमाणे चालतात आणि ह्याच्यामध्ये अशी पत्र लिहायची किंवा असे निर्देश द्यायचे राज्याच्या प्रशासनाला किंवा मंत्र्यांना अधिकारच नाही.
अधिकारच नाही.
तर त्यामुळे जर का हे असे अधिकार देणार असतील तर
उद्या कोर्टात याचिका करेल कोणी,
कोर्टात याचिका करेल तर नक्कीच करतील काही लोक.
करणारच,
पण ह्याच्याही पुढे जाऊन समजा आता काही सहकारी बँका असतात ज्याच्यामध्ये राजकीय नेत्यांचा दबाव आणि दडपण असतं, तर एखाद्या अधिकाऱ्यांनी समजा त्या दडपणाखाली असे काही चार्जेस केली नाही आणि काही अकाउंट्स वेव केले त्यांनी जर का, आणि उद्या जेव्हा आरबीआयचं ऑडिट सुरू होईल त्या बँकांवरती तर मग जर का कारवाई करायची वेळ आली तर ती कारवाई कोणावर होणार?
दबाव असतो, दंडात्मक कारवाई केली नाही,
या अधिकारावरती का मंत्र्यांवरती? अधिकाऱ्यांवरती होणार. तर त्यामुळे अधिकारी पण
आणि त्यावेळेला त्यांनी पत्र दाखवले तर ते म्हणतील हे पत्र व्हॅलिडच नाही आहे, सचिव आणि मंत्र्यांना अधिकारच नाही आहे.
व्हॅलिडच नाहीये पत्र. अगदी बरोबर. तर त्यामुळे म्हटलं धन्य आहे महाराष्ट्र,
हा सगळा महाराष्ट्र शासनाने ही गडबड लक्षात घेतली पाहिजे, नाहीतर त्यांची बदनामी आहे की ते म्हणते आम्ही पत्र पाठवलंय, तुमच्या पत्राला किंमतच नाहीये, रिझर्व्ह बँकेला कन्व्हिन्स करा.
ही लक्षात घेतली पाहिजे ऍक्च्युली. अगदी हा, हे जी पत्र त्यांनी बँकांना लिहिली त्याच्याऐवजी त्यांनी पत्र रिझर्व्ह बँकेशी, म्हणजे खास करून मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी जर का आधी, कारण की बँकेमध्ये रक्कम जाणार त्यावेळेला हा त्यांनी आधी अंदाज घ्यायला पाहिजे होता की त्यामध्ये काय काय प्रॉब्लेम येऊ शकतात, आणि त्यांनी रिझर्व्ह बँकेशी आधी पत्रव्यवहार करून यामध्ये काहीतरी तोडगा काढता येतोय का असं त्यांनी.
तर आता जमा होताना कट होऊन गेले बँकांचे, हा नाही सगळ्यांचेच कटले असणार काही ना काही, कारण एक रुपया सरकारचा आल्यावर ज्यांना एवढी सुद्धा आस्था नव्हती की त्यात आणखीन एक आपले काहीतरी 1000-500 रुपये भरावे, ते फक्त पैसे मिळालेत म्हणून गेलेत तिथे.
आता ज्यांचे कटले ते कटले, हा ज्यांची बरोबर हो म्हणून ते गेले तिथे, तर ते जे काय हो अशी लाखो खाती आहेत, तर त्यामुळे ते पैसे कटले असतील.
हा, आणि अशी लाखो खाती आहेत
तर हे सगळं बघून मला असं म्हणायला वाटतं, मला असं वाटतंय की धन्य आहे महाराष्ट्र सरकार, धन्य आहे महाराष्ट्र शासनाचं प्रशासन. आणि यापुढे तरी जेव्हा आणखीन पण त्यांच्या अनेक लाडक्या योजना त्या आणू इच्छितात तर अशी खबरदारी त्यांनी आधी घ्यावी, कारण की नाहीतर अशा घटना घडल्यानंतर लोकांच्या नजरेस नाचक्की तुमचीच होती,
लोकांमध्ये. होणार आहे, होणार आहे, होणार आहे. लोक उलट मिळालेल्या पैशापेक्षा गाळलेले पैसे त्याचं दुःख अधिक असतं माणसाला.
दुःख आधी असतं. आणि ते भले फुकट मिळाले असले पण 2-3 हजार मिळाले पण त्यातले 50 रुपये कापले गेल्याचं मला दुःख जास्ती होतं.
हा,
अशी लोकांची मनोवृत्ती आहे.
आणि याच्यात जास्त कापले जाणार मला माहिती आहे, कारण ही 2-2 वर्ष खाती डॉर्मेंट असणार.
हा, यात जास्ती कापले जातात दोन, बरोबर.
बापरे. तर महाराष्ट्र सरकारला हा इशारा आहे, बहिणींना पण इशारा आहे, आणि सार्वजनिक संस्थांनी आणि मला तर याच्याबाबत मी आवाहन करेन की विरोधी पक्षांनी देखील हा मुद्दा जो आहे तो एक्सपोज केला पाहिजे, जो आम्ही आता एक्सपोज केलाय दयानंद नेने यांनी, तो त्यांनी त्यांच्या ह्याच्यावर पण टाकलाय ना, फेसबुकवर टाकलाय.
तर फेसबुकवरती आणि व्हॉट्सअप आणि टेलिग्राम.
हा, दयानंद नेने यांच्या फेसबुकवर पण आहे. माझे असं सगळ्या विरोधी पक्षाच्या नेत्यांना पण आव्हान आहे की त्यांनी याचा माहिती घेऊन हा मुद्दा हायलाईट करावा. मी संजय राऊत आणि सुप्रिया सुळेंना हा पाठवतोच आहे आता व्हिडिओ. धन्यवाद.
नमस्ते.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच YouTube channel Anil Thatte Gaganbhedi. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच YouTube channel Anil Thatte Gaganbhedi.